आता बाबाला तरी काय इतके येत नाही, त्याची स्मरणशक्ती फार आहे. नडलं कुठे तर ते देतात मला टच. तर साठीभूत नाती झाली आहे, त्यांची नवे रक्त आहे, नव्या उमटी आहे आमच्या बाबा लोकांच्या. काय सांगावं या बाबा लोकांचे वर्णन. हा, हे देव आले, काही माणसं नाही मायापी, किती देव आले बाबापी नाही का. माणसाला गुरु, शिष्याला जो माणूस मानेल तो गुरु नाही. हम्म शिष्य देखा. आता मी बसतो का सांदीपनी देखावे पुत्र समान, शिष्य देखावे पुत्र समान, हे श्रुती वचे वचन प्रमाण. शिष्य मानून गवन पूर्ण ब्रह्म पाहावे. सांदीपनीच्या ऋषीच्या ठिकाणी ती म्हटली होती, शिष्य जर म्हटलं तर पुत्राच्या समान, पुत्राच्या समान नाही पूर्ण ब्रह्म पाहावे असं वेदांनी म्हटलं आहे. शिष्य नातं फार कठीण, फार उंच दर्जाचं.